लाडकी बहीण योजनेचं आवाहन महिलांना करणं हे भाजपा आमदारांच्या अंगलट आलंय. पुण्यामध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील भाजपा आमदार सिद्धार्थ शिरोळेंनी लावलेल्या बॅनरवरून आता चांगलाच वाद निर्माण झालाय आणि त्यामधल्या एका महिलेचा पती शहरभर लागलेले ते होर्डिंग्ज पाहून इतका संतापला की तिला घटस्फोट द्यायला उठलाय. या महिलेनं आमदार शिरोळे यांच्या विरुद्ध पुण्याच्या पोलीस आयुक्तांकडे आता तक्रार केली आहे. भीम आर्मीचे पदाधिकारी सीताराम गंगावणे यांनी हा प्रकार उघड केला. आमदार शिरोळेंनी लावलेल्या होर्डिंग्जवर नम्रता कावळे आणि भागीरथीबाई कुरणे यांचे फोटो आहेत आणि होर्डिंग्जवर दिसणाऱ्या दोन्ही महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले नाहीत.
भाजप सरकारचा जाहीर निषेध.
आमदार शिरोळे यांनी फोटो लावण्यापूर्वी त्यांची परवानगी सुद्धा घेतलेली नाही आणि तरी सुद्धा शिवाजीनगर परिसरात नाक्या नाक्यांवर शिरोळेंनी होर्डिंग्ज लावलेत आणि ही चक्क फसवणूक असल्याचं गंगावणेंनी म्हटलंय.
जय भीम आर्मी, जय संविधान, जय भारत. मी पुन्हा एकदा सांगतो, आमच्या माय बहिणींचा फोटो आम्ही ह्याच्यातनं फाडलेला आहे, फ्लेक्सला कुठलाही धक्का लावलेला नाही. मी 2 दिवसात पोलिसांना देखील सांगतोय की या विरुद्ध, आमदाराच्या विरुद्ध, या सरकारच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा, अन्यथा भीम आर्मी, भीम आर्मीच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणजे करणार.
Zee 24 Taas.